नमस्कार विद्यार्थी मित्र आणि मैत्रिणींनो, Job Support या यूट्यूब चॅनलवरती तुमचे स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, अतिशय आनंदाची बातमी आलेली आहे. तलाठी निकालासंदर्भात महत्त्वपूर्ण अशी अपडेट आलेली आहे, ती आपण आज या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ संपूर्ण पहा. चॅनलवर का जर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. असेच नवीन व्हिडिओ आम्ही तुमच्यासाठी घेऊन येत असतो. तुमचे जर का काही प्रश्न असतील तर व्हिडिओला comment करा आणि अशाच नवनवीन अपडेटसाठी आमच्या टेलिग्राम चॅनलवरती देखील जॉईन व्हा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर विद्यार्थी मित्रांनो, तलाठी निकालासंदर्भात महत्त्वाची अशी अपडेट आज प्रसिद्ध झालेली आहे. तुम्ही पाहू शकता या ठिकाणी त्यांनी काय म्हटलं आहे, तलाठी भरतीचा जानेवारीपर्यंत निकाल लागेल, आठ लाख उमेदवार प्रतीक्षेत आणि सोळा हजार जणांचे आक्षेप. तर विद्यार्थी मित्रांनो, आजच्या तारखेची ही अपडेट आलेली आहे, महत्त्वपूर्ण अशी अपडेट आहे. त्यामध्ये त्यांनी म्हटलं आहे, बहुचर्चित तलाठी भरती परीक्षेतील दोन हजार आठशे एकतीस प्रश्नावर सोळा हजार दोनशे पाच उमेदवारांकडून आलेले आक्षेप, एकशे शेहेचाळीस प्रश्नांमध्ये करण्यात येणारी दुरुस्ती अशा अनेक अडचणींमुळे निकालास विलंब होत असून आठ लाख उमेदवार निकालाच्या प्रतीक्षेत आहेत. मात्र टी सी एस कंपनीकडून गुणवत्तापूर्ण निकाल जाहीर करण्याचे काम युद्धपातळीवर सुरू असून जानेवारीपर्यंत निकाल जाहीर होण्याची शक्यता अप्पर जमाबंदी आयुक्त तथा तलाठी भरती परीक्षा राज्य समन्वयक सरिता नरके यांनी वर्तवली आहे. तलाठी भरती परीक्षेसाठी साडे अकरा लाखांपेक्षा जास्त उमेदवारांनी अर्ज भरले होते. छाननी अंती चार हजार चारशे सहासष्ट जागांसाठी दहा लाख एकेचाळीस हजार सातशे तेरा असे विक्रमी अर्ज प्राप्त झाले होते. त्यापैकी प्रत्यक्षात आठ लाख चौसष्ट हजार नऊशे साठ उमेदवारांनी परीक्षा दिली. मोठ्या प्रमाणात अर्ज आल्याने ही परीक्षा तीन टप्प्यात आणि दिवसातील तीन सत्रात घेण्याचे निश्चित करण्यात आले होते. उमेदवारांना प्रश्न किंवा उत्तरसूचीबाबत काही आक्षेप हरकती असल्यास त्या नोंदवण्यासाठी अठ्ठावीस सप्टेंबर ते आठ ऑक्टोबर दरम्यान मुदत दिली होती. संपूर्ण परीक्षेत एकूण प्रश्नांपैकी दोन हजार आठशे एकतीस प्रश्नांवर सोळा हजार दोनशे पाच आक्षेप उमेदवारांनी नोंदवले होते. या आक्षेपापैकी एकूण वैध एकशे शेहेचाळीस प्रश्नांसाठी घेतलेले नऊ हजार बहात्तर आक्षेप परीक्षा घेणाऱ्या टी सी एस कंपनीकडून योग्य ठरवण्यात आलेले आहेत. दरम्यान परीक्षेत एकूण पाच हजार सातशे प्रश्न होते. आक्षेप नोंदवण्याच्या कालावधीत आलेल्या आक्षेपांपैकी नऊ हजार आक्षेप टी सी एस कंपनीने ग्राह्य धरले. त्यानुसार एकशे शेहेचाळीस प्रश्नांमध्ये दुरुस्ती केली आहे. त्यामुळे ही संपूर्ण प्रक्रिया लांबवली असल्याची माहिती नरके यांनी दिली. मोठ्या संख्येने उमेदवार असणे आणि आक्षेपानंतर आलेल्या अडचणी बघता निकालाला विलंब होत असल्याची माहिती त्यांनी दिली. निकालासंदर्भातील बहुतांश काम पूर्ण होत आले आहे. गुणवत्ता यादी तयार करणे, जिल्हानिहाय निकाल जाहीर करणे असे कामे सुरू आहेत. परीक्षार्थ्यांची संख्या फार मोठी होती, त्यात कुठल्याही विद्यार्थ्यांवर अन्याय होऊ नये म्हणून अगदी काटेकोरपणे कुठल्याही नियमांचे उल्लंघन न होता निकाल तयार करणे सुरू आहे. पुढील दोन दिवसात निकालासंदर्भात चांगली बातमी मिळेल. तसेच जानेवारीपर्यंत नियुक्तीची प्रक्रिया पूर्ण होण्याची अपेक्षा आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, तलाठी भरतीची गुणवत्ता यादी लवकरच प्रसिद्ध करण्यात येईल. नॉर्मलायझेशनच्या नंतर तुमचा जिल्हानिहाय निकाल देखील लवकर जाहीर होईल.
त्यानंतर अंतिम निकालानुसार विद्यार्थ्यांना डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी बोलवण्यात येईल. तसेच जानेवारीमध्ये ज्या विद्यार्थ्यांचं सिलेक्शन झालेलं आहे त्यांना नियुक्ती देखील देण्यात येईल, अशी माहिती आजच्या या अपडेटमध्ये देण्यात आलेली आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, ही होती तलाठी निकालासंदर्भात महत्त्वाची अशी अपडेट. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. तसेच आमच्या चॅनलवर का जर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. जय हिंद, जय महाराष्ट्र.